तिच्या हातात केक देत तो म्हणाला, हे बघ, मला पण कॉलेजमध्ये एक्स्ट्रा क्लासेस घ्यायचे असतात. सर प्लीज मला फी सांगा. ही गोष्ट पैशांबद्दल नाही सर, आज माझा वाढदिवस आहे. नाही म्हणू नका. ओ, हॅपी बर्थडे. धन्यवाद सर. प्लीज सर, माझी ट्युशन घ्या. बबलू त्याच्या कानात काहीतरी म्हणाला. श्याम, ती मुलगी तुझ्या इतक्या विनवण्या करत आहेस तर घे मग तिची ट्युशन. ती काहीही द्यायला तयार आहे तुला. आता त्याने मुलीकडे काळजीपूर्वक पाहिले. मग चष्मा जुळवत म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून ये ट्युशनला. धन्यवाद सर. आता तिने तिचा नंबर श्यामला दिला आणि ती पुन्हा एकदा thanks म्हणाली आणि तिथून निघून गेली. श्यामच्या चेहऱ्यावर हसू होते. रात्री श्याम बबलू बेकरीमधून घरी परत असताना त्याने गायत्रीला काळ्या रंगाच्या एक वन पीस घालून फिरताना पाहिले. नाहीतर ती नेहमी साडी घालून फिरायला जाते. आज तर ती वन पीस ड्रेसमध्ये दिसत होती. ड्रेस तिच्या आकारात बसत नव्हता. तिची कंबरही दिसत नव्हती आणि तिचे पायही दिसत नव्हते. त्या ड्रेसमध्ये ती एखाद्या बारीक लाकडासारखी दिसत होती. तिने पॅपेड ब्राने तिचे आंबे हायलाईट केले आहेत, नाहीतर इथेही खूप मोठी चूक झाली असती. चेहराही खूप सपाट आहे. मेकअपमुळे तो थोडा भरलेला दिसतो. मग गायत्रीनेही श्यामकडे पाहिले आणि ती त्याला पाहून हसली. पण तिच्या चेहऱ्यावर एक भीती स्पष्ट दिसत होती, जणू कोणीतरी तिच्यावर टिप्पणी करेल आणि तिला रडू येईल. आता ती गाडीत बसली आणि तिथून निघून गेली. ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर त्याच्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला जात होती. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव विकास होते. विकास तिच्याकडे बघत म्हणाला, तू छान दिसत आहेस. धन्यवाद विकास. पण त्याचे डोळे काहीतरी वेगळेच सांगत आहेत, तिने स्वतःशीच विचार केला. आता काही वेळ गाडी चालवून ते पार्टीला पोहोचले. ती विद्यापीठात रसायनशास्त्राची प्राध्यापिका असल्याचे कळाल्यानंतर सर्वांनी तिचे कौतुक केले. त्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. आता विकास तिला तिच्या मैत्रिणींसोबत सोडून तो इतर पुरुषांसोबत दारू प्यायला गेला. मग तिनेही वेटर करून मॉकटेल घेतले आणि त्यांच्याशी बोलू लागले. त्यांच्याच कॉलेजच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या.
त्यात तिची एक मैत्रिणीने तिला विचारले, गायत्री, हा ड्रेस तुला ऑनलाईन मिळाला का? सौम्याने विचारले. नाही, शोरूममधून आणला. जरा सैल आहे ना? मिनलने विचारले. घाईघाईत खरेदी केला ग, असे गायत्रीने सांगितले. मिनल म्हणाली, तुला फक्त सर्वात लहान ड्रेसच देतात का? ती हसायला लागली. तेव्हा सौम्याही तिच्या हसण्यात सामील झाली. मग गायत्रीच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून ती म्हणाली, यार वाईट वाटून घेऊ नकोस, आम्ही विनोद करत होतो. ही चांगली गोष्ट आहे. आधी वाटेल ते वाईट बोला, मग वाईट वाटू नको म्हणून असे बोला, ती मनात म्हणाली. काही वेळ बोलून ती विकासकडे गेली आणि त्यांच्या मित्रांच्या गप्पा सुरू होत्या. त्या ऐकण्यासाठी ती तिथंच थांबली. त्याचा एक मित्र सांगत होता, यार तुझ्या पर्सनॅलिटीशी ती मॅच करत नाही. दुसरा म्हणाला, खूप पातळ आहे यार. आता तिसरा मित्र गमतीने म्हणाला, अरे ते जाऊ द्या, काही हरकत नाही. विकासने तिला धरलं की ती आपोआप भरून येईल. हे ऐकून ती वॉशरूममध्ये गेली आणि रडायला लागली. तिला तो दिवस आठवला जेव्हा तिच्या आईला शेजारच्या बाईने असेच सांगितले होते, ठीक आहे शिला, काळजी करू नकोस, तिला एखाद्या पुरुषाचा हात लागल्यास ती बरी होईल. आणि तिची आई हसली आणि हो म्हणाली. जेव्हा मी 12वीत होती तेव्हा एक गुंड तिच्या बसमध्ये विनयभंग करत होता आणि तिने ते शांतपणे सहन केले, कारण तो एक माणसाचा हात होता जो तिला 2 मिनिटात सुधरवलं असतं. ती घरी आली आणि वेड्यासारखी एका तासापासून बाथरूममध्ये आंघोळ करत राहिली. आता तिने तिथे ठेवलेल्या टिश्यूनेच तिचे अश्रू पुसले आणि विकासला घरी जायला सांगितले. आणखीन थोडा वेळ थांबूया, विकास म्हणाला. नाही, मला आता जायचं आहे. जर तुला यायचं असेल तर जाऊया, नाहीतर मी एकटीच जाते. हे ऐकून तो सोबत जायला तयार झाला. काय झालं गायत्री? त्याच्या गल्लीच्या बाहेरील रस्त्यावर त्याने गाडी थांबवली. त्याने विचारले, काही प्रॉब्लेम आहे का? मी तुझ्या मित्रांकडून ऐकले होते, ते माझ्याबद्दल चेष्टा करत होते.
ती त्याच्याकडे बघत म्हणाली. आता त्याला लाज वाटली. मग तिला तो समजवू लागला. ते मस्करी करत होते. दिवस म्हणजे माणसाचा विनोद. पुरुष विनोद नेहमी स्त्रियांवरच का करतात? आणि जर कोणी तुमच्या बायकोवर टिप्पणी करत असेल तर त्यांना थांबवण्यासाठी तुमच्याकडे कोणतेही शब्द नव्हते? तसं काही नाही गायत्री, कारण तू खूप खावे प्यावे आणि तुझ्या आरोग्याकडे लक्ष द्यावे अशी माझी इच्छा आहे. हे बघ विकास, अजून वेळ आहे. तू या लग्नाला नकार देऊ शकतोस. शुभरात्री. आता ती गाडीतून उतरली आणि तिच्या घराकडे जाऊ लागली. तेवढ्यात तिची नजर रस्त्यावर फिरणाऱ्या इमरतीवर पडली आणि ती जरा आश्चर्यचकित होऊन म्हणाली, वहिनी, तुम्ही रस्त्यावर काय करत आहात? आम्ही बबलूजींना फिरायला यायला सांगितले, पण ते थकले होते म्हणून आम्ही एकटेच बाहेर आलो. अहो, मग गच्चीवर हिंडायचे, इथं फिरायला काय मनाई आहे का? अरे नाही, खूप रात्र झाली म्हणून मी सांगते तुम्हाला. मग तुम्ही पण या आमच्यासोबत फिरायला, चला. आता दोघेही एकत्र फिरू लागले. पार्टीला गेले होते. तुम्ही छान दिसता त्या ड्रेसवर. का गंमत करत आहेत वहिनी? नाही अहो, मी खरंच सांगते. आता गायत्रीचा पडलेला चेहरा पाहून ती म्हणाली, हे बघा, जग कुत्र्यासारखं भुंकत राहील. तुम्हाला जे वाटेल ते करा. तुमच्याकडे जे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्याकडे जे नाही त्यावर लक्ष देऊ नका. बरं, आणि बारीक असण्याचा एक फायदा आहे हा. काय वहिनी? अहो, आपलं खरं वय कोणाला कळतच नाही. काय वहिनी तुम्ही पण, पण धन्यवाद हा. खेडेगावातील आहात तुम्ही, इतकी हुशारीने बोलू शकाल हे मला अपेक्षित नव्हते. नाही, असे नाही. गायत्रीला लाज वाटली तेव्हा ती इमरतीला शुभरात्र म्हणाली. आता इमरतीने तिला थांबवले. हो वहिनी, बोला ना. आमचे नाव इमरती आहे. या नावाने हाक मारली तर बरं वाटेल मला. ती हसली आणि गुड नाईट इमरती असे म्हणून घरी गेली. आणि घरी झोपण्यासाठी श्याम बेडवर पडला होता. गायत्रीचा चेहरा त्याच्यासमोर आला. शाळेत ती एकटीच होती जी माझ्याशी बोलण्याची संधी शोधायची आणि मलाही तिच्याशी बोलायला आवडायचं. पण एक दिवस मला ज्योती आवडायला लागली.
आ हा हा हा, ज्योती हुशार, सुंदर आणि मादक होती. शाळेतील प्रत्येक मुलगा तिच्या मागे लागला होता. कधी कोणाकडे पाहायचे सुद्धा नाही. मी अभ्यासात हुशार होतो, त्यामुळे माझ्याशी जास्तच बोलायचे. नोट्स घेणे, एकत्र चाचण्या करणे. तिला माझे गायत्रीशी बोलणे आवडत नव्हते, म्हणून मी गायत्रीकडे दुर्लक्ष करू लागलो. मग मी तिला 12वीनंतर प्रपोज करायचा विचार केला, पण नंतर माझे वडील उमेशबाबू गुप्ता वारले आणि घराबाहेर कर्जदारांची लांबलचक रांगा लागल्या. त्यांच्या शिव्या ऐकून आई मला पुढे करायची आणि अनेक कर्जबाजारी रागाच्या भरात मला मारहाणही करत असे. हे कसे तरी ऐकून त्यांनी घराची कागदपत्रे देण्याचे मान्य केले. घर परत जाण्याच्या भीतीने माझी आई माझ्या मागे लागायची. अभ्यास करून शिका, नाहीतर रस्त्यावर येऊ. त्यानंतर सर्व वेळ पुस्तकांना द्यायचो. तो त्यांना सोबत बाथरूममध्ये घेऊन सुद्धा जायचा. म्हणून मी पहिल्याच प्रयत्नात नेट पास केले आणि वयाच्या 28व्या वर्षी मी एका विद्यापीठात लेक्चरर झालो. पण नंतर मला जाणवलं की माझं व्यक्तिमत्व इतकं मर्यादित झालं आहे की मी माणूस आहे आणि माझ्याही काही गरजा आहे, मी ते विसरलो आहे. मित्रो, कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.